मित्रांनो, तर फायनली पोचलोय इंडिया गेट. मित्रांनो, आपण एकदम पॉवरफुल मंदिराच्या इथं पोचलोय. खाटूश्याम मंदिर म्हणजे श्याम मंदिर, हरियाणा पानिपतमधले. मित्रांनो, तर पाऊस काही कमी व्हाय नाही. आता इथं बसत होतो तर हे सगळं ओलं व्हायला लागलंय, सगळं ह्याच्यावर यायला लागलंय. आणि मित्रांनो, तर पाऊस कमी झाल्यावर हळूहळू माणसं कमी व्हायला लागली. ज्यांच्याकडे फोर व्हीलर वगैरे आहेत ते गेले निघून, कारण त्यांना बसूनच जायचे. पाणी बघा किती साठलंय. मित्रांनो, तर बॅगच निसटून पडल्या होत्या, भिजल्या सगळ्या पावसाने. एवढ्या पावसात लय तर असे भाऊ. मित्रांनो, तर आता आपण उगाच आल्यागत वाटतंय का? आपण तो आभाळ तर भरलेलंच आहे, तर रेनकोट घालूया आणि निघूया. चला मित्रांनो, तर सोनीपतच्या इथे तर व्हेज बिर्याणी खातोय. पाहू शकतो. दुपारच्या वेळेस दिल्लीत घुसलोय, त्यामुळं ट्रॅफिक जरा मुव्हिंग आहे, नाही तर पार चक्का जामच होतं इथं पण. मित्रांनो, दिल्लीत असं प्रत्येक चौकात मोठे मोठे सर्कल बनवले आहेत आणि त्यात गार्डन बनवले. आता दिल्लीत पोचलोय तर इंडिया गेटला आलोय. इथं गाडी पार्किंगला लावली, पे अँड पार्किंग 20. नाशिकचे आहे का? तर मित्र नाशिकचा भेटलाय एक. कसं काय इकडं? प्रत्येक ह्याच्यावर काही ना काही लिहिलेलं आहे. जवळ आल्यावर कळतंय की प्रत्येकाचं नाव लिहिलेलं आहे कोणतं. मग खान सिंग सिंग अमर जवान म्हणून लिहिलेलं आहे. आणि ती ज्योत कायम जळतात ती ती जवान मला रिअल दिसतोय. सर, हे रिअल आहे ना? जो जेवढे जेवढे शहीद झालेत त्या सगळ्यांचे 84,000 लोक आहेत, त्या सगळ्यांसाठी प्रत्येकासाठी एक एक ब्लॉक दिलेला आहे असा. मित्रांनो, तर गाडीचं लईच ऑइल गळतंय असं वाटतंय मला. एकदा चेक करायला पाहिजे लेवल. पाणी आत टपकाय लागल्यावर मला लक्षात आलं की भाऊ पाऊस आलाय. तोपर्यंत काय कळतंय तेव्हा पाऊस आलाय. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आहे पानिपतमध्ये. काल आपण पानिपत येथे गुरुद्वारात थांबलो होतो, कारण इथं लय गरमी आहे हरियाणामध्ये. तर ह्या गरमीमधनं वाचण्यासाठी गुरुद्वारात थांबलो होतो, कारण गुरुद्वारात पंखा वगैरे असतो. पेट्रोल पंपावर मी टेंट लावण्याचा प्रयत्न करा म्हणजे गेलो होतो, पण तिथं लय ह्युमिडिटी होती, त्यामुळे तिथं टेंट लावला नाही आणि आपण गुरुद्वारात थांबलो होतो. आपण जाणार आहे आता खाटूश्याम मंदिर. मित्रांनो, हे फक्त श्याम मंदिर आहे, खाटूश्याम नाही आहे. हे मंदिर चुलकाना येथे आहे. तर मित्रांनो, खाटूश्याम जे मंदिर आहे, श्याम मंदिरच आहे ते, पण खाटू या ठिकाणी आहे, त्यामुळे त्याला खाटूश्याम म्हणतात. तर हे मंदिर एक नंबर आहे. ह्याचा इतिहास सांगायचा झाला तर बर्बरिक नावाचा एक युद्ध होता, तो महाभारतामधील सर्वात जो सर्वात पॉवरफुल योद्धा होता तो बर्बरिक होता. त्याच्याकडे तीन बाण होते, ते तिन्ही बाणातच तो सगळं युद्ध संपवू शकत होता. पण त्याची कडे देवाचं वरदान होतं की जो हरल त्याच्याच बाजूने बर्बरिक होणार होतं. आणि हे श्रीकृष्णाला आणि अर्जुनाला माहीत होतं की ह्या युद्धात फक्त पांडवच जिंकणार आहेत. तर त्याला हीच भीती होती की जर आपण जिंकायला लागलो तर बर्बरिक तिकडं त्या साईडला जाईल कौरवाच्या आणि तो नाही वे संपूर्ण युद्धाची दिशा फक्त दोन बाणामध्येच बदलल. म्हणून अर्जुनाने त्याला एक मूर्त आहे असं सांगून त्याला म्हणला, मी, तू आणि अर्जुन ह्या तिघांपैकी कोणाचं तरी बलिदान द्यायला लागेल तरच युद्ध चालू होईल. मग त्यात अर्जुन म्हणला मी देतो, तर तो म्हणला अर्जुन तू नाही देऊ शकत, मी स्वतः देतो कृष्ण म्हणला. मग कृष्ण म्हणला मी स्वतः देतो म्हणला की बर्बरिक म्हणला मी देतो. आणि बर्बरिकने त्याचं स्वतःचं मुंडकं कापून श्रीकृष्णाच्या हातात दिलं. त्यातलं जे मुंडकं होतं म्हणजे जे शिर होतं ते शिर हे खाटूश्यामला जाऊन म्हणजे ते गेलं वाहून. तिथं पाऊस झाला आणि त्या पाण्यात ते वाहून खाटूश्याम या ठिकाणी राजस्थानमध्ये गेलं. आणि जे त्याचं धड होतं ते चुलकाना हे हरियाणामधील सोनीपतमधील एक गाव होतं, तिथंच राहिलं. मित्रांनो, मी जेवढा पण तिथं व्हिडिओ काढला ते सगळा कॅमेरामध्ये होता, त्यामुळं काही क्लिप नाही आहेत, हेच मोबाईलमध्ये होतं. मी तिथं पोचलो, दर्शन वगैरे करून आलो आणि इतका मुसळधार पाऊस झाला ना, ढगफुटी टाईप पाऊस झाला. तर पाहूया काय होतंय पुढं मग. मित्रांनो, तर पाऊस काही कमी व्हाय नाही. आता इथं बसत होतो तर हे सगळं ओलं व्हायला लागलंय, सगळं ह्याच्यावर यायला लागलंय. आणि बारकी पोरं बारकी पोरं असतात भाऊ, लय आनंद घेतात. मित्रांनो, तर पाऊस कमी झाल्यावर हळूहळू माणसं कमी व्हायला लागली. ज्यांच्याकडे फोर व्हीलर वगैरे आहेत ते गेले निघून, कारण त्यांना बसूनच जायचे. पाणी बघा किती साठलंय. ते बारकी पोरं लय मजा काय त्यातला का पण. लय पाणी आलं, लय अर्धा तास चालला पाऊस पण लय पाणी पाणी झालं. आता मला जावं का नाही का नाही, चांगलं येते टिपकं अजून बी. ते बघा ह्याच्यात पाण्यात दिसेल तुम्हाला. होय, तिकडं झोपावला त्याला.
मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल, त्याचं नाव बर्बरिक होतं तर त्याला श्याम का म्हणतात? तर मित्रांनो, तर त्याला अर्जुनाने सांगितलं, वरदान दिलं होतं की तुला कलियुगामध्ये श्याम या नावाने ओळखलं जाईल. त्यामुळं त्याला खाटू श्याम म्हणून ओळखलं जातं. जिथं सिर आहे तिथं खाटू या गावाचं नाव दिलं जातं आणि श्याम म्हटलं जातं आणि इकडं फक्त श्याम मंदिर म्हणून म्हटलं जातं. तुम्ही भरपूर जागेवर पाहिलं असेल, हरे का सहारा खाटू श्याम हमारा. भरपूर तुम्ही गाड्यांवर पाठीमागं असा बाण दिसतो आणि ते खाटू श्याम म्हणून लिहिलेलं असतं, हरे का सहारा खाटू श्याम हमारा. तर मित्रांनो, ज्यांना ज्यांना आयुष्यात हरल्यासारखं डिप्रेस काही वाटतं त्यांनी ह्या मंदिरात एकदा जाऊन आलं पाहिजे. म्हणजे इतकं पॉवरफुल मंदिर आहे आणि सगळ्यात पॉवरफुल योद्धा होता तो. म्हणजे कृष्णांनी त्यांना थोडक्यात फसवून त्यांचं ही घेतलं मुंडकं, कारण त्यांना अर्जुनाला कसल्या परिस्थितीत जिंकवायचंच होतं अशा प्रकारचे. तर ती मित्रांनो, तर आता आपण उगाच आल्यागत वाटतंय का, आपण तो आभाळ तर भरलेलंच आहे, तर रेनकोट घालूया आणि निघूया. चला मित्रांनो, तर आपण सोनीपतमध्ये पोहोचलोय आणि गाडीवल्या बॅग सगळ्या तिरक्या झाल्या होत्या म्हणून बॅग बांधण्यासाठी थांबलो होतो. तर अजून पाऊस थांबला नाही, उलटा जोरा जोरातच पाऊस चाललाय आणि पूर्ण पावसातच प्रवास करतोय मी आता. आणि आपण चाललोय आता दिल्लीच्या दिशेने. मित्रांनो, तर सोनीपतच्या इथे तर व्हेज बिर्याणी खातोय. पाहू शकताय रोड हायवेवरच लय पाऊस झाला, लय. हरियाणामध्ये तुफान पाऊस झाला. हो, दिवसभर म्हणजे सकाळपासून पाऊसच चालू आहे सगळा. दिसतोय का मी कॅमेरातच काढाय पाहिजे खरं तर. मित्रांनो, तिथंच पाऊस येत होता तर तिथंच रोड साईडला व्हेज बिर्याणी भेटत होती, ती खाल्ली आणि ती लई तिखट लागली म्हणून एक स्वीटचा पीस घेण्यासाठी, पेढा घेण्यासाठी आलो होतो. तर स्वीट होममध्ये खूपच गर्दी होती. तर हे सगळे व्हिडिओ नाही मी मोबाईलमध्ये काढलेत, त्यामुळं हे व्हिडिओ राहिलेले आहेत. तर आपली पूर्ण मेमरी लॉस झालेली आहे ह्या ट्रिपमधली यायच्या टायमिंगची. तर आपण फायनली दिल्लीला पोचलो आणि दिल्लीत आपण इंडिया गेटला फिरलो आहे. तर इंडिया गेटला फिरलो मी, सगळा व्हिडिओ वगैरे रेकॉर्ड केला होता, पण ते काय आता राहिलं नाही. पण ज्यावेळेस मी ह्याला गेलो होतो प्रयागराजला, त्यावेळेस पण मी इंडिया गेटला गेलो होतो, त्यावेळेस तिथला संपूर्ण व्हिडिओ काढला आहे, तो तुम्हाला आता इथं दाखवतो. पहा कसा वाटतंय तुम्हाला इंडिया गेट आणि कमेंट करून सांगा इंडिया गेट कसं वाटलं तुम्हाला. चला, हे बघा, मी तिथं इतका खुश झालो होतो ना, इतके भारी भारी व्हिडिओ काढले, रील तर एक नंबर काढली होती. तर चला दाखवतो तुम्हाला.
मी दुपारच्या वेळेस दिल्लीत घुसलोय, त्यामुळं ट्रॅफिक जरा मुव्हिंग आहे, नाही तर पार चक्का जामच होतं इथं, पण ट्रॅफिक फार जाम होऊन जातंय. मॅपवर. मित्रांनो, दिल्लीत असं प्रत्येक चौकात मोठे मोठे सर्कल बनवले आहेत आणि त्यात गार्डन बनवले. भारी वाटतंय तसं, सावली बिवली म्हणजे हिरवळ आहे तशी इथं.
प्रत्येक प्रत्येक चौकात सर्कल बनवलंय. काय काय ते ह्याच्यात लोक झोपले. तिकडे बघा, रोडच्या कडेने कसे गार्डन वगैरे बनवलेत. मस्त दिसतंय सगळं इथं. दिल्ली है मेरे यार. चलो मित्रांनो, तो इंडिया गेटच्या तिथं आलोय. इथं पार्किंगला गाडी लावतोय आणि जातोय. म्हणजे पे अँड पार्क आहे तसं 20 रुपये देऊन, पण त्यांनी काय माझे पैसे नाही घेतले. मी म्हणलं ऑल इंडिया टूर करतोय. तर बघूया इंडिया गेट. इकडं समोर दिसतंय इंडिया गेट, तुम्हाला दिसतंय का? ते ते इंडिया गेट. चला जाऊया. मित्रांनो, तर फायनली आता दिल्लीत पोहोचलोय. तर इंडिया गेटला आलोय. इथं गाडी पार्किंगला लावली, पे अँड पार्क आहे, 20 रुपये तिकीट आहे आणि पुढं इंडिया गेट आहे. मग बेसिकली मानसिंग रोड आहे, त्या रोडने येऊन गाडी पार्किंगला लावायची आणि मग इंडिया गेटकडे जायचं आहे. तर चला जाऊया इंडिया गेटकडे, बघूया कसं आहे काय आहे नक्की. कसली पळावतं ए बघा बाई. हां, रेस लावली त्यांनी. चला जाऊया पुढंच इंडिया गेट. मित्रांनो, तर माझ्या पाठीमागं पाहू शकताय तुम्ही, हे कुठे गेलं? हा, हे इंडिया गेट आहे. तर चला तिकडं जायला रोड बेसिकली काय आहे, सगळा बंद करून टाकला इकडून. तिथं अंडरपास आहे. मला माहीतच नाही, मी आता ते अंडरपासपासून चालत आलो. तर ह्या रोडच्या खालनं अंडरपास आहे तिकडं जाण्यासाठी. तर चला जाऊया. बरंच चालायला लागतंय, बिन काय गरज नसताना मी तिथनंच आलो त्यापासनं. चला आता परत जायला लागेल चालत. इंडिया गेट, फायनली इंडिया गेटला आलोय. अगोदर पण एकदा येऊन गेलोय, पण इथनंच रोड फोटो काढून गेलो होतो. आता समोर समोर फोटो काढून जाणार. मित्रांनो, तर अंडरपास पाशी आलोय. आता बरंच चालायला लागलं मला, 100-200 फूट, 200 मीटर. कारण काय आहे, इथनं अंडरपास घेऊन मग तिकडं जायचंय. मी आता इथंच गाडी लावली आणि पलीकडे गेलो होतो डायरेक्ट, मला माहीत नव्हतं. तर आता परत आलोय, अंडरपास घेऊन पलीकडच्या साईडला चाललोय. चलो, असा अंडरपास रोड आहे, त्याच्यावर पण सुंदर असे दाखवलेत विविध ठिकाणाचे नकाशे वगैरे दाखवले. मित्रांनो, तर फायनली पोचलोय इंडिया गेट. मागच्या वेळेस आलो होतो मी, तर त्या रोडवरूनच गेलो होतो. ज्यावेळेस मी ह्याला आलो होतो, कशाला आलतो मी, हां, ज्यावेळेस मी लेह लद्दाखला गेलतो ना, त्यावेळेस तिथनंच गेलो होतो माघारी त्या रोडवरनं. त्यावेळेस मला माहीत नव्हतं कसं यायचं काय यायचं. यावेळेस वेळात वेळ काढून मी आलो होतो. एक नंबर. हे भाई देखो आपने भाई फोटो खींचा ना एक मेरा.
मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे पाहता इथं इंडिया गेट. त्याची हिस्ट्री काय आहे तर हिस्ट्री म्हणजे 84,000 सैनिक इंडियाचे शहीद झाले होते 1914मध्ये झालेल्या वर्ल्ड वॉर वनमध्ये आणि 1919मध्ये झालेल्या अफगाण युद्धामध्ये. त्यांच्या स्मरणार्थ ब्रिटिशांनी हेच बांधलेलं आहे. हे 1921मध्ये काम चालू झालं होतं आणि 1931पासून हे पर्यटक आहेत त्यांच्यासाठी पाहण्यासाठी खुल्लं केलेलं आहे. खूप मोठं असं भव्य असा एरिया आहे, सगळा गार्डन गार्डन आहे. आपण किती पण वेळ ह्या गार्डनमध्ये फिरू शकतोय. आणि पुढं पाहताय ते विधान भवन आहे, तिथं जाऊन आलो मी. तिथं काहीतरी चाललाय कार्यक्रम, ते चुकून मी तिथंच गेलो होतो, तर तिथं पोलिसांनी मला माघारी पाठवलं. आणि आता चाललोय, आता मी इथनं लाल किल्ल्याला जाणार आहे. तर चला जाऊया. महादेव मित्रांनो, तर मी आत्ता आहे दिल्लीमध्ये. तर दिल्लीमध्ये पाहू शकताय पाठीमागे इंडिया गेट आहे. तर इंडिया गेटला आलेलो आहे मी आता. तर मेन म्हणजे दिल्लीला यायचं कारण दुसरे, <coughs> आपण जे सिंगापूर ट्रिप काय नाही, बारामती ते सिंगापूर ट्रिप काय नाही, तर बरेच जण म्हणतात की तू काय कॅन्सल केली का काय? कॅन्सल नाही झालेली, तर त्या ट्रिपच्या रिगार्डिंगच काम होतं एक, त्यासाठी मी दिल्लीला आलेलो आहे. तर ते काम होतं आहे का नाही काय माहीत नाही, झालं तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगाल, म्हणजे उद्याच्या ब्लॉगमध्ये यूट्यूबला. आणि बेसिकली मी ह्या ट्रिपला लोक म्हणतात तिकडं जाणार होता सिंगापूरला आणि इकडं कसं काय फिरतोय. तर आपल्याला सिंगापूरला जाण्यासाठी खूप जास्त खर्च आहे, त्यासाठी स्पॉन्सरशिप पाहिजे. त्या स्पॉन्सरशिपसाठी आपल्याला जास्तीत जास्त फॉलोवर किंवा जास्तीत जास्त सबस्क्रायबर व्ह्यूवर आपल्याला गोळा करायचे आहेत. त्यासाठी आपण ही ट्रिप काढलेली आहे. अजून मला केदारकंठाला जायचं आहे, हिमाचलला जायचं आहे, अजून वैष्णोदेवीला जायचं आहे, भरपूर ठिकाण जायचं आहे. आपल्याला 1 लाख इकडं सिंगापूरला जायच्या अगोदर 1 लाख फॉलोवरची आपली फॅमिली कंप्लीट करायची, त्यासाठीचाच हा प्रयत्न चालला आहे माझा, इतकं फिरतोय मी त्यासाठीचं. तर तुम्हाला काय नाही करायचं मित्रांनो, तुमचा भावाकडे इतकी जिद्द आहे, चिकाटी आहे की तो काही पण करू शकतोय. त्याच्याकडे इतका कॉन्फिडन्स आहे सध्या की तो कुठं पण जाऊ शकतोय आणि काही पण करू शकतोय. त्याला फक्त सिंगापूरला जाण्यासाठी पैशाची अडचण आहे, त्याच्यासाठी तो फॉलोअर स्पॉन्सरशिपसाठी फॉलोअर पाहिजेत त्याला, बाकी काही नाही आहे. तर आपला पासपोर्ट पण आलेला आहे त्यासाठीचा. तुम्हाला काय नाही करायचं मित्रांनो, तुम्ही फक्त लाईक, शेअर आणि फॉलो करायचं आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, लाईट एकदम डाऊन झाली, पाहू शकता इथं. आता किती 3 3:30च वाजले असतील. तर इथं पाहू शकता इंडिया गेट. लय खूप सारे लोक येतात, फॉरेनचे वगैरे पण खूप सारे लोक येतात, विदेशी मी भरपूर पाहिले आता इथं. तर चला आता बसतो थोडा वेळ इथं गार्डनमध्ये. मेन म्हणजे गोष्ट काय आहे, गाडी पार्किंगमध्ये लावली आणि गाडीवरच बॅग आहे <laughs> आणि पार्किंगची माझ्याकडं ही नाही आहे, रिसिप्ट त्यांनी दिलीच नाही. म्हणला तो इतक्या लांब आला आहे, मी त्याला सांगितलं तर त्यांनी नाही फाडली. त्यासाठी आता जातो तिथं पार्किंगच्या तिथंच गार्डन आहे, तिथं बसतो. मित्रांनो, तर गेटच्या जवळ आलं ना, त्याच्यावर काहीतरी लिहिलंय, इंडिया लिहिलंय मधोमध आणि त्याच्या इकडं लिहिलंय MCM XIV आणि इकडं लिहिलं आहे XIX, म्हणजे मला ते मी एक व्हिडिओ पाहिला, त्यात 1914 आणि 1919 असं लिहिलेलं आहे आणि त्याच्या खाली पण लिहिलं आहे to the dead of the end India arms who fell. मग काय ते लिहिलं आहे, लय मोठं मोठं लिहिलं आहे, इथनं मला वाचता येत नाही ते बरोबर, ह्याच्यात क्रॅकमध्ये येतं आहे. तर बघा तुम्ही जवळनं असं दिसतंय आणि खूप सारे लय पर्यटक आहे, सगळे इथे येऊन फोटो काढण्यातच बिझी आहे. मेन पर्पज तर इथे येऊन फोटो काढण्याचं आहे. चलो बाय बाय. मित्रांनो, तर तुम्ही इथं आला तर तुम्हाला DSLR वगैरे फोटो काढायचे असले तर कोण पण भेटून जाईल तुम्हाला DSLR photo काढण्यासाठी. 20 रुपये घेतात एका फोटोचे, जे मोबाईलमध्ये ठेवण्यासाठी देण्यासाठी. का किती आहे बाई? नाशिकचे आहे का?
हो.
तर मित्र नाशिकचा भेटलाय. कसं काय इकडं?
साहेबांसोबत जातो, पानगावने साहेब.
हा.
पहचानते का पानगावने साहब को?
नाही, आमदार आहे का?
हाँ.
नाही ना, मला मी बारामतीचा आहे.
ब्रह्मोली कॉलेज.
नाही, त्र्यंबकेश्वर मला नाही माहिती, मी बारामतीचा आहे, एवढं नाही मोठे मोठे ठोकळे ठोकळे नाव माहिती आहेत, बाकी काय नाही. बाकी भावाला भेटून खूप भारी वाटलंय. मित्रांनो, तर ह्याच्यावर प्रत्येक ह्याच्यावर काही ना काही लिहिलेलं आहे. जवळ आल्यावर कळतंय की प्रत्येकाचं नाव लिहिलेलं आहे कोणतं, मग खान सिंग, सिंग दिलीप सिंग, लय नाव आहेत. म्हणजे प्रत्येक ह्याच्यावर काही ना काही तरी लिहिलेलं आहे. म्हणजे जवळ आल्यावर दिसतंय प्रत्येक विटो काही ना काही लिहिलेलं आहे. <clears throat> तुम्हाला दिसतंय का नाही ह्याच्यात काय माहीत नाही, पण ह्याच्या प्रत्येक जेवढे जेवढे वीट लागलेत ना तेवढ्या सगळ्यांवर कोण कोण शहीद झालंय त्यांचं आणि कुठल्या तारखेला झालंय ते सगळं लिहिलेलं आहे. आणि इकडं वॉर मेमोरियल आहे, तर तिथं जाऊन येऊया, बघूया कसं आहे. मी तर निघालो होतो तिथनंच, ते एक भाऊ म्हणला जाऊन ये मागं, काय आहे बघून ये. तर इथं मागं आलं तर सुभाषचंद्र बोस यांचा स्टॅच्यू दिसतोय. सुभाषचंद्र बोसच आहेत, पण मला माहीत नाही, मला तर सुभाषचंद्र बोस सारखेच वाटतात, बाकी दुसरं असलं तर काही सांगता येत नाही. आणि इथं पाहू शकता कॅमेरामॅन जिथं तिथं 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 कॅमेरामॅन उभा आहेत. आणि ह्याची माझ्या कॅमेराची बॅटरी संपली, 1% राहिली. चला, बॅग वगैरे चेक केली आणि आता ऊन आलंय बघा कसा गोरा दिसायला लागलो ऊन आल्यावर. मग अशा ना काळा काळाच येत होतं फुटेज. तर इथं वॉर मेमोरियल आहे पाठीमागं, नॅशनल वॉर मेमोरियल, बरंच तिकडून इथपर्यंत आहे. तर बरं झालं आलो मी पाठीमागं, नाही तर हे हुकलंच असतं माझ्याकडून. इथं पण चेक करून सोडतात, तिकीट वगैरे नाही आहे इथं काय. चलो बघूया कसं आहे मेमोरियल. मित्रांनो, गार्डन एकदम टॉप क्वालिटीचं आहे हा. जितकं बघावं तिकडं इतकी भारी भारी फुलं आहेत ना, नादखुळा आहे. म्हणजे दिल्लीत आल्यापासूनच मी पाहिले सगळ्या चौकात बिवकात असे नादखुळा गार्डन बनवलेत ना. हे आर्टिफिशियल नाही आहे, नॅचरल आहे. हे नॅचरल आहे, झेंडूची फुलं आहेत. एक्झिट येत नाही.
चला, ते खाली वॉर मेमोरियल आहे, तिकडं जाऊया. तुम्ही पाहू शकता, या अमर जवान म्हणून लिहिलेलं आहे आणि ती ज्योत कायम जळतात. ती ती जवान मला रिअल दिसतोय. सर, ये वो रिअल आहे ना जो खडे हुए? ओके.
नहीं है, नहीं.
ओके, निघतोय तो पोलीसवाला, हे सिक्युरिटी गार्ड आहे, तो माझ्यावर तापायचा, तनतन करायचा. कारण काय तो मला म्हणलेला व्हिडिओ काढू नको इथं, तर मी काढतोय. बेसिकली इथं पाहू शकता, इथं जेवढे जेवढे शहीद झालेत त्या सगळ्यांचे 84,000 लोक आहेत. त्या सगळ्यांसाठी प्रत्येकासाठी एक एक ब्लॉक दिलेला आहे असा. गजेंद्र सिंग बॅच नंबर दिलेला आहे त्यांचा आणि हे दिलेलं आहे. बहुतेक सिंग मध्ये जास्त आहे लोक. पूर्ण असं भरलेलं आहे चारही बाजूनी आणि असे ह्या साईडनी पण आहे, पलीकडच्या साईडनी पण आहे. असं चार आहेत अशा लाईनी आणि पूर्ण 84,000 लोकांची नाव आहे त्याच्यावर. 84,000 लोक शहीद झालते त्यावेळेस. चला, बाय बाय. मित्रांनो, तुम्हाला मागाशी मी जे आर्मी ऑफिसर दाखवला, जो एकदम स्टॅच्यूगत उभा होता, तर तिथं विचारलं मी, तर ते ते म्हणले की अर्धा अर्धा तासाची ड्युटी असते. तीन जण होते, ते आलटून पलटून अर्धा अर्धा तास स्टॅच्यूगत जाऊन तिथं उभा राहायचं, असं प्रकारची ड्युटी होती. तर आता इथनं एक्झिट कशी? चलो, बाहेर कसं जायचं बघूया. मित्रांनो, तुम्ही इथं डिजिटल पद्धतीने श्रद्धांजली देऊ शकताय जे शहीद झाले त्यांच्यासाठी. इथं टच स्क्रीन स्क्रीन आहे, ह्याच्यावर आपल्या मोबाईल नंबर आणि OTP येतो. त्यानुसार किती लोकांनी इथं विजिट केली आणि किती लोकांनी हे केलं ते कळतंय. तर आता एकच स्क्रीन चालू आहे, तिथं गर्दी होती तेव्हा पुढच्या स्क्रीनला तर चालूच नव्हती. तर चाललो मी, चला.
मित्रांनो, तर दिल्लीत फक्त आपल्याला एकच स्पॉट पाहायचा होता, इंडिया गेट. मला तर दिल्लीत काहीच फिरायचं नव्हतं, कारण ऑलरेडी मी 3 दिवस थांबलो होतो दिल्लीत ज्यावेळेस मी प्रयागराजला आलो होतो. तर तिथनं आपण चाललो आहे आता मथुरा वृंदावनच्या दिशेने. तर मित्रांनो, हा पण व्हिडिओ त्यावेळेसचाच आहे ज्यावेळेस मी 3 दिवस दिल्लीत थांबलो होतो. जो तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिला त्यावेळेसचाच आहे. तर मित्रांनो, आपल्याला जाताना मी इतकं गंडलो माहिती का, जाताना मी नव्हे हायवे टाकला वृंदावन म्हणून, तर तो डायरेक्ट मला यमुना एक्सप्रेस वेवर घेऊन गेला आणि त्याला होतं एकशे काय ते 2.5 रुपये का 2 रुपये प्रति किलोमीटर होतं तिकीट, ही पैसे चार्ज टोल. मग मी रिटर्न आलो. रिटर्न येऊन परत आपल्या NH काहीतरी NH 52 का काहीतरी होता, त्या 52 NH 52नी आपण नव्हे मथुरेच्या दिशेने गेलो आणि मथुरेच्या अलीकडंच थांबलो आपण, जवळपास 60 किलोमीटर अलीकडं, म्हणजे जिथं हरियाणा आणि UPची बाउंड्री होती तिथं आपण मुक्काम केला. तिथं पण जाताना रोड चुकला होता, म्हणजे मी NH 52 जायच्या ऐवजी मी दुसऱ्याच ह्याच्यावर गेलो होतो. तो पण एक्सप्रेस वे होता आणि त्याच्यावर टू व्हीलर अलाउड नव्हती. पण पोलिसांनी माझा प्रॉब्लेम समजून घेतला आणि म्हणजे त्यांनी अलाउड केलं मला त्या ह्याच्यातनं बाहेर निघायला, अशा प्रकारचं होतं. आणि फायनली आपण मग एका ठिकाणी जेवायसाठी थांबलो, कारण सकाळपासून जेवलो नव्हतो. फक्त ती एक ही खाल्ली होती आपण, बिर्याणी आहे, त्यामुळं जेवाय थांबलो. मित्रांनो, तर गाडीचं लईच ऑइल गळतंय असं वाटतंय मला. एकदा चेक करायला पाहिजे लेवल आहे का नाही. आणि आता काय झालंय, आता ह्याचा बी पाणी आलंय भिजल्यामुळं, तर जेवाय थांबतोय. ओके
मित्रांनो, जेवण एकदम साधंच होतं. तर जेवण केलं, डाळ, भात आणि थाळी घेतली होती मी, रोटी, अशा प्रकारचं होतं. आणि फायनली आपण राहायच्या ठिकाणी पोचलो. काय झालं, मी लवकरच थांबलो 5 वाजायच्या आसपास, कारण पाऊस आल्यानंतर कोण पंपावाले थांबून घेत नाही. तर पाऊसला यायच्या अगोदर टेंट वगैरे लावला तर त्यांना काय नाही आहे, कारण टेंटमध्ये पाणी वगैरे जात नाही आहे. पण त्यांना कसं वाटतं की पाऊस आला तर हे भिजलं तर आपल्या यायचं असं व्हायचं, त्यामुळे देत नाही. तर जिओच्या पेट्रोल पंपावर टेंट लावला होता. एक नंबर माणूस होता भाऊ. इथं इलेक्ट्रिक पॉवर स्टेशन होतं, ते चालू नव्हतं, तिथंच त्यांनी टेंट लावायला लावला होता मला. जिओचे पेट्रोल पंप एकदम एकदम नीट अँड क्लीन असतात, त्यामुळे जिओच्या ह्याच्यावर थांबलेलं बेस्ट आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहे मथुरा, वृंदावन आणि गोवर्धन पर्वत पाहायला. चला, फॉलो करा, सबस्क्राईब करा.